वाईटिबल लावलंय तुला चॅनल टू लाय

ती शक्ती वर्षा बांगल्यावर आहे ती शक्ती मालवणात आहे त्याच्यामुळे इतके दिवस जयदीप बापे हे पोलिसांना चुकवू शकत पण अखेर शिवभक्तांचा एवढा दबाव आणि एवढा रेटा होता की त्याला त्याचे बॉस हे वाचवू शकले नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे घडलं ते यापूर्वी कधीच घडलं नव्हतं जयदीप आपटे यांच्यापेक्षा पेक्षा ज्यांनी त्यांना ज्यांनी त्यांना हे काम दिलं अनुभव नसताना ते बेकायदेशीर होते ते सूत्रधार आजही सरकारमध्ये आहे त्यांच्यावरती कारवाई कधी का होणार आणि जयदीप आप्टे यांना अटक होण्याआधी सिंधुदुर्गच्या कोर्टामध्ये त्यांच्या जामिनाची तयारी आठ दिवसापासून सुरू आहे आणि त्या संदर्भात ठाण्यातून सूत्र हलताय मी वारंवार ठाण्याचा था उल्लेख करतो की जयदीप आप्टे यांना दोन दिवसामध्ये ते सरेंडर होतील आणि ताबडतोब त्यांच्या जामिनाची व्यवस्था करा अशा प्रकारची सूत्र ही ठाण्यातून त्या त्यासंदर्भात कायदेशीर जी मदत लागते तीसुद्धा ठाण्यातून मिळते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ज्यानं बाजार मांडला आणि केला त्या सगळ्याचं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्राचे सूत्रधारे ठाण्यातच आहेत यात बघा बघा हे लहान मासे मोठे मासे यात प्रश्न नाही आहे आम्ही यात राजकारण करू इच्छित नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानानंतर या राज्यात जी स्थिती निर्माण झाली आणि लोकभावना दडपण्याचा प्रयत्न झाला तो कोणाला तरी पाठीशी घालण्यासाठी या संपूर्ण कामात जो भ्रष्टाचार झालेला आहे तो दडपण्यासाठी आमचा विरोध आणि लढा त्यासाठीच आहे कोट्यावधी रुपयाचं काम टेंडरच्या माध्यमातून काढल्यावर प्रत्यक्षात काम वीस पंचवीस लाखात आटोपले आहे पुतळ्याचं हे आपण पहा पुतळा जो आहे मंजूर झालेला खर्च आणि झालेलं काम ही तफावत जर तुम्ही पाहिली म्हणून तो पुतळा इतक्या कमी प्रतीचा झाला आणि मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं वाऱ्यानं पडला या राज्यामध्ये कशाचे भ्रष्टाचार होऊ शकतो ते राज्य जे आहे हे सरकार जे आहे हे महाराजांच्या नावानंच भ्रष्टाचार करतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं लूट चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र लुटला जातो आहे गुजरातचे ठेकेदार महाराष्ट्र लुटत आहेत काल आम्ही दौऱ्यावर गेलो दुष्काळी भागात ओला दुष्काळ तिथले रस्ते वाहून गेले परभणी असेल बरं का त्यानंतर बाजूचे सगळे जिल्हे हिंगोली असेल संभाजीनगर असेल म्हणजे रस्त्याच्या रस्ते वाहून गेले तिकडले जे तरुण कार्यकर्ते आहेत कर ज्यांची घरं वाहून गेली शाळा गुरं ढोरं माणसं वाहून गेली त्यांनी जे आमच्यासमोर डॉक्युमेंट्स ठेवले या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची कामं सुद्धा गुजरातच्या ठेकेदारांना देण्यात आलेली आहे आणि ते रस्ते वाहून गेले एक सरस्वती कन्स्ट्रक्शन नावाची कंपनी गुजरातमधली आहे आता परभणीतल्या गावातल्या रस्त्याची कामं या ठेकेदारांना हिंगोलीतल्या रस्त्याची कामं हो या ठेकेदारांना का महाराष्ट्रात मुलं नाही आहेत तरुण मुलं नाही आहेत इंजिनियर्स नाही आहेत जे काम करू शकतील काल आदित्य ठाकरे माननीय आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मी स्वतःला आमचे अनेक पदाधिकारी आम्ही फिरत होतो अवस्था अत्यंत गंभीर आहे दुष्काळाची सर्व काही वाहून गेलेलं आहे अजून सरकारने पंचनामा केलेला नाही आहेत दुर्दैव असंय हे रस्ते गुजराती ठेकेदारांनी केलेले ग्रामीण भागातले वाहून गेले गुजराती मी परत परत म्हणतोय तुम्ही तपास करू शकता आणि आदित्य ठाकरे यांचा दौरा जाहीर झाल्यावर हो। सरकारला जाग आली आणि मग तहसीलदार व्हिडिओ वगैरे धावत गेले कृषी मंत्री कुठे होते इतक्या दिवसा या राज्याला कृषी मंत्री आहे की नाही आदित्य ठाकरे येणार आहेत हे कळल्यावर राज्याचे कृषी मंत्री काही भागात गेले पाणीचं फार्स करण्यासाठी ते गाडीतून उतरले सुद्धा नाहीत असं त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे गाडीतून उतरले नाहीत त्यांनी पायही जमिनीला लावला नाही या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी इतकंच नव्हे तर उलट कृषी मंत्र्यांकडे काही मागण्या करायला गेलेले शेतकऱ्यांच्या अंगावर कृषी मंत्री निर्घृणपणे ओरडत राहील मी काय करू शकतो मी काय करू आता मी तुमच्या शेतामध्ये येऊन काम करू काय मी हे करू का कृषी मंत्री शुद्धीत आहेत का या राज्याचे हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेले पशुधन वाहून गेलाय पीक वाहून गेलाय पंचनामे नाहीत पीक विमा योजना नाही तुमची यंत्रणा चालत नाही तुम्ही कृषी मंत्री आहात जबाबदारी कोणाची आहे या सगळ्याचा पंचनामा काल आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या शिष्टमंडळाने केलेला आहे जे लोकांना भेटले लोकांना समजून घेतले कृषी मंत्री असं म्हणत की शेती आणि कृषी हजारो शेतकऱ्यांचे संसार वाहून गेले पशुधन वाहून गेले हा पीक वाहून गेलाय पंचनामे नाही पीक विमा योजना नाही तुमची यंत्रणा चालत नाही तुम्ही कृषी मंत्री आहात जबाबदारी कोणाची आहे या सगळ्याचा पंचनामा काल आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या आमच्या शिष्टमंडळाने केलेला आहे जे लोकांना भेटले लोकांना समजून घेतले कृषी मंत्री असं म्हणत की युवराजांना शेती आणि कृषीबद्दल काय समजत युवराजांना सगळं समजतं सगळं समजतं आहे आणि तुम्हालाही समजून घेऊ शेतकऱ्यांच्या संदर्भात काल तुम्ही जी वागणूक जी केलेली आहे मराठवाड्यामध्ये शेतकरी विसरणार नाही आणि तुम्हाला शेतीतलं किती कळतं आहे हे पुढल्या काही काळात कळेलच गडचिरोली जिल्ह्यामध्ये दोन घेऊन पंधरा किलोमीटर होते आणि जिल्ह्याचे त्या पालकमंत्री पालक या जिल्ह्याचे सन्माननीय तुमचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी अभिमानानं मी गडचिरोली जि जिल्ह्याचा काळापालट करीन वगैरे सांगून तो जिल्हा घेतला पण गडचिरोली जिल्ह्याचा कायापालट तिकडला आदिवासींचा कायापालट करण्याशी करण्यापेक्षा तिकडला जो खाणं उद्योग आहे मायनिंग तिकडले आर्थिक व्यवहार आपल्या हातात असावेत यासाठी गडचिरोली जिल्हा हा त्यांनी स्वतःकडे ठेवला त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वेगळे कलेक्टर्स नेमले आणि आजही आदिवासी हा जगण्यासाठी संघर्ष करतो आरोग्य व्यवस्था नाही रस्ते नाहीत शाळा नाहीत आणि जे आपण म्हणताय की मृतदेह खांद्यावर टाकून किंवा चिमुकल्यांचे किंवा आजारी गर्भवतींना खांद्यावर टाकून डोलीत टाकून आजही तिथे त्यांना प्रवास करावा लागतो इतकंच कशाला मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आदिवासी भागामध्ये हेच चित्र आहे बघा असं आहे की हे सरकार जे आहे हे पंधराशेच्या वर जाणार नाही कुठेही स्वतः पंधरा हजार कोटी रुपये ठेवतील पण बहिणीनं पंधराशे कर्मचाऱ्यांना पंधराशे त्यांचं पंधराशे लिमिट आहे त्यांचा एक पेक पंधराशेच आहे सगळ्यांचा बरं का ते त्यांनी ते लिमिट ठेवलेलं आहे त्याच्यावर त्यांची नशा जात नाही कोणीही आमच्यापैकी कोर्टात गेलेलं नाही कोर्ट त्यांच्याच मालकीचे झालेली आहेत चिंता करू नये ते कोर्टालाही पंधराशे पाठवतील कल्याण से गिरफ्तार हुआ है ये सब जो मैंने कहा था कि एक शक्ति है जो तो उनको बचा रही है और आपते की पीछे की शक्ति क्या है तो फड़वी साहब हमारे गृह मंत्री बताएंगे वो गृह मंत्री है उनको कौन बचा रहा था उनको सब कुछ पता है और पूरी व्यवस्था उनकी जमानत की हो गई है उधर थाना से सूत्र चल रहे हैं बाद में उसको सरेंडर किया गया सर सर कह रहे हैं चुनाव जब चुनाव जब हो जाएगा उसकी नतीजा आएगा उसके बाद हम मुख्यमंत्री चेहरे का देखेंगे और जिस जिस पार्टी को ज्यादा जनता के मन में जो चेहरा है जनता उसको मुख्यमंत्री बनाए बात ऐसी है पवार साहब की बात शत प्रतिशत ठीक है तीन पार्टी की सरकार है महाविकास आघाड़ी है कौन कितनी सीटें जीतता है बाद में तय किया जाएगा लेकिन हमको बहुमत मिल रहा है विकास आघाडी को और हमारा सबसे पहला काम है भ्रष्ट सरकार को और मुख्यमंत्री के बारे में कभी भी चर्चा करण्याची सांगलीचा विषय म्हणाल तर आज पतंगराव कदम जे आहेत आमच्या सगळ्यांचेच ते मित्र होते सगळ्यांचे सहकार्य होते आज त्यांच्या स्मारकाचं अनावरण होत आहे स्वतः त्यांचे पुत्र विश्वजित कदम हे मातोश्री होती येऊन उद्योजने आमंत्रण देऊन गेले पण आज महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत मुंबईत काही महत्त्वाच्या बैठका आधीच ठरलेल्या आहेत त्याच्यामुळे उद्धवजी का का कार त्या कार्यक्रमाला जाऊ शकले नाहीत बाकी काही त्याच्यामध्ये राजकारण नाही गुन्हा दाखल मग आमच्यावर जे खोटे गुन्हे नोंदवले फडणवीसांच्या काळामध्ये संदर्भात फडणवीसांवरती गुन्हा दाखल करणार का कसले खोटे गुन्हे आ अशा गोष्टीत तुम्ही सीबीआयला आणता आमच्यावर अनिल देशमुखांवर नबाब मलिकांवर अनेक लोक असे आहेत आमच्याकडे की ज्यांच्यावर तुम्ही खोटेच गुन्हे दाखल केले आहेत ना मग ते खोटे गुन्हे करणारं गृहमंत्रालय ईडीचे अधिकारी त्यांच्यावरती कारवाई होणार आहे का आज तुमच्या हातामध्ये सत्ता आहे पॉवर आहे पैसा आहे म्हणून तुम्ही हे परत आम्हाला त्रास देत असाल तर या राज्याची जनता पाहते हे जे फडणवीसांच सरकार आहे किंवा मिज्यांचं सरकार आहे ते कोणत्याही पातळीपर्यंत घसरू शकत हे घाबरलेलं सरकार अनिल देशमुख हे खंबीरपणे उभे आहेत संकट झेलून तुरुंगवास भोगून एकदा गृहमंत्री म्हणून गृहमंत्रालयानं तेव्हा काही कारवाई केली असेल तेव्हा पुरावे असतील त्यांच्याकडे ना दबाव कसला मी जे कोणी अधिकारी सांगतायत माझ्यावर दबाव होता हे निवडणुकीच्या तोंडावर ते सांगतायत याचा अर्थ त्यांच्यावरती आता कोणाचा दबाव आहे हे पाहावं लागेल चला थँक्यू होय नाही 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 अजून नाही काय मागतो काय नाही प्रश्न पण नाहीये सर सगळी याला बोलू